नमस्कार, कसे तुम्ही सगळे? आम्ही पण सगळे व्यवस्थित आहोत. आता ह्या 2 दिवसामध्ये जरा सुशीला मावशीची तब्येत बरी नव्हती, फिट वगैरे आलेली होती. आणि सुशीला मावशी फिट आल्याच्या नंतर 2 दिवस जरा तिची तब्येत खराब असते, तर 2 दिवस व्हिडिओ मला टाकता आलं नाही, त्याबद्दल सगळ्यांची माफी मागते मी. तुमच्या आजी आजोबांना तुम्हाला बघता आलं नाही. तर त्या दोन्ही बाळांना ॲडमिट केलं होतं, त्यांचीही तब्येत एकदम व्यवस्थित आहे, छान आहे. त्यांचं MRI करायचं होतं, पण मोठ्या जो मुलगा आहे बाळ, त्याचं जरा रक्त कमी आहे म्हणून सांगितलं डॉक्टरांनी, तर त्याला रात्री रक्त वगैरे चढवलेलं आहे. आणि त्या बाळांच्या आईची पण म्हणजे 6वा 7वा महिना आहे, तिच्याही काही तपासण्या तिथं ससूनमध्ये केलेल्या आहेत, तिलाही गोळ्या औषध तिथं चालू केलेलं आहे. तर आता त्यांची ट्रीटमेंट चांगली चालू आहे, तिथं सोमवारपर्यंत सगळी ट्रीटमेंट होणार आहे. तर MRI नाही केलेलं कारण रक्त कमी असल्यामुळं मोठ्या मुलाचं दोघांचंही सोबतच करायचं आहे. तर सकाळीच फोन आला होता मला. आणि आपल्या आजोबांची पण तब्येत खूप चांगली आहे आता. तर तिथं अरुण असल्यामुळं अरुण 2-3 टाईम आजोबांकडे जातो, चहा पाणी काही घेऊन जातो, बिस्किटं वगैरे खाऊ घालून येतो. आजोबा एकदम व्यवस्थित आहेत, आजोबाही लवकर बरे होतील, घरला लवकर येतील आपल्या. मध्ये भंडारींना पण बरं वाटलं नाही, भंडारींची पण तब्येत व्यवस्थित झाली. भंडारीचं झाल्याच्या नंतर सुशीला मावशीचं झालं, कारण सुशीला मावशीला झोपीतच परवा फिट आली, तेव्हापासून 2-3 दिवस आम्हाला असं म्हणजे तिची तब्येत म्हणजे ते ओळखत पण नव्हती आम्हाला, पण आज खूप चांगली झाली आहे, ओळखते. 3-4 दिवस तिला काहीच कळत नाही आहे. तर तब्येत पण बारीक झाली आणि तब्येत ह्याच्यामुळे बारीक झाली की तिचे दात सगळे पडलेले आहेत, ते फिट आली की दातावर दात बसतात ना त्याच्यामुळं. आणि खाल्लेलं अन्न जरा पचत नाही, अपचन होतं, तरी आम्ही तिला वरण चपाती असं चुरूनच देतो. भात चिकट असेल तर जास्त देतो, नाही तर देतच नाही. ते भात तर घुगऱ्या घुगऱ्या खाता येत नाही तिला. तर असं सगळी कामं चालू आहेत. झाल्या का आंघोळ्या?
आंघोळ्या झाल्या, चहा झाला.
चहा
सगळं झालं, आंघोळ्या झाल्या, चहा झाला.
मस्त मस्त मस्त. कलावती आजी काय करते बाहेर तिकडं? कपडे घेऊन चालली? उन्हाच्या आधी कपडे वाळू घालायचे आणि उन्हाच्या आधी वरी जायचं, उन्हात फिरायचं नाही. तर इकडे थोडा शेवगा काढून ठेवलेला होता, तर आज वरणामध्ये टाकायचा आहे. भेंडी थोडी सुकून गेली, आपल्याकडे मोठा फ्रीज नाहीये ना. नानू तू पण आली?
काय ग नानू, मग
बर जा, तू पण जा. तिला खायला आहे का बघा बरोबर. चला आजी,
बघते.
लाईट आहे ना? चला. तर भामाजीची आंघोळ झालेली आहे मस्तपैकी. भामाजी खाली आली आंघोळ करून. काय आता भामाजीचं इथं चाललंय बसायचं उठायचं. तर आज रांगोळ वगैरे काही नाही काढलेली वैशून. इकडं मोनाजी आणि मंदाई कारले चिरतायत. तर आज आम्ही कारल्याची भाजी करणार आहोत. इकडं काय चाललंय मृदुला आजी? हा झाली का आंघोळ वगैरे? आंघोळ वगैरे झाली का? हा छान.
मोनाजी कारले कापते. लाल कारले घेऊ नको मोनाजी.
हा? पण वर हिरवे आहेत छान.
लाल लाल का वर हिरवे आहेत का?
हा ना, म्हणून घेतले.
मधलं लाल काढून टाकून हिरवं हिरवं घेतले ना.
हो, बिया काढल्या.
तर आमची मोनाजी खूप छान भाजीपाला नीट करते. तर आज किती भाज्या आहेत मला नाही माहिती. इकडं दोन भाज्या आहेत, दोन कसं तीन. हा भात आमचा खूप छान इकडं शिजून झालेला आहे. इकडं वरणाचा कुकर, हां वरणाचा कुकर वगैरे होतोय. आणि अजून कशाची भाजी आहे ते आपण बघूया. हे बघा, गवार पण केलेली आहे मस्तपैकी. आज आमच्यात बेत आहे गवार आणि कारलं. हा शेंगदाण्याचा कूट वगैरे टाकलेला आहे वैशून, मस्तपैकी कंप्लीट केलंय. आणि फक्त तेलात असं वाफलून घ्यायचं भाज्या. ही भाज्या रस्सा भाज्या नाही करायच्या, ही भाज्या फक्त तेलात वाफलून घ्यायच्या. तर ही गवार केलेली आहे. इकडं वरण शिजते, भात झालेला आहे.
तू थोडस काप ना तोपर्यंत शेंगा शिजतात.
ओ कुमार मॅडम, बरे आहे का तुम्ही?
बरं आहे, व्यवस्थित.
तब्येत बरी आहे का तुमची?
तब्येत बरी माझी.
आज डोक्यावरून आंघोळ केली?
हा, आंघोळ केली डोक्यावर.
डोक्यावरून मेहंदी लावू जरा, पांढरे झालेत केस.
हा. मेहंदी लावून पांढरे झाले.
लावू आपण काळी मेहंदी लावू.
हा, परत लावू वाटलं तर, पण व्यवस्थित.
बर, व्यवस्थित.
हा.
पाय काय म्हणते बघू.
पाय बरा आहे.
थोडीशी आहे, हे काय मुरगळा लगेच जाणार नाही, पण बोटांची पुढची सूज आहे ना उतरले, फक्त तळपायाचे थोडे राहिले.
हा. हा, पण तर वैशाली ताईचं तूप आणा तिथलं लाल.
हा, त्या तुपानीच कमी होत होते.
हा, कमी होतं, पण ते आता तिची तूप आहे, तिला लागती.
बर
म्हटली मला लागती, म्हटलं मी सांगते मॅडमला तूप आणायला.
बर, वरती काय चाललंय
माझ्याकडे संपली ती तूप. वरती काय नाही झालं, सगळ्यांचं आवरलं बिवारलं.
आता? सुशीला मावशीची तब्येत कशी आहे?
हा, वैशाला आजी खाली.
सुशीला मावशीची तब्येत कशी आहे आता?
बरी, व्यवस्थित आहे.
बरी आहे ना? जाऊ आता सुशीला मावशीला पण भेटू.
गोळ्या बिळ्या नेऊन नेऊन दिल्या त्या.
आज 2-3 दिवस झालं व्हिडिओ आला नाही, त्याचं कारण हेच होतं की सुशीला मावशीची तब्येत बरी नव्हती, भंडारीची तब्येत बरी नव्हती, खूप सारा गोंधळ होता आश्रमामध्ये, आहे का नाही?
हा, गोंधळ असतो आता, काय विलाज आहे का? अचानक होतं म्हणजे आपण काय करणार सांगा.
काय करायचं?
मग विलाज नाही.
झाल्यात पण आता सगळे चांगले झाल्यात, व्यवस्थित झाल्यात.
हा, व्यवस्थित आहे.
मग बाकीची कामं पण होती. ह्याच्यावर जरा झाकावं,
हां,
जाळ घालायच्या खाली जरा.
भाजी होती, मग मी तर करते चपात्या कारलं चिरते.
गवारीची भाजी, हा चपात्या करायच्यात अजून. कुंभार सांगते चपात्या करते म्हणून. थोडंसं ह्याच्या खाली पण लाकूड, म्हणजे गौरीवर हे नुसती डाळ शिजवतो आम्ही. गौरीवर मस्त छान शिजते ह्या कुकरमध्ये.
व्यवस्थित झालं.
आता एवढी कारले फक्त.
कारल्याची भाजी करायची, चिरून घेते.
हा
भाजी होईल, चपात्या होत्यात.
बर. आका बोलायचं नाही का? हा
टाकाय चालले.
कुणा कुणाचं धुणं आणले?
हा मग माझं.
तुझं ना आमाचं? आंघोळ्या झाल्या का? मस्त.
आंघोळ्या झाले सगळ्याचे.
निर्मळ केलं ना आंघोळ्या छानपैकी?
हा.
हा, पायात चप्पल घाल.
सगळ्याचे झाले, माझंच राहिले.
सगळ्याच्या झाल्या? हे बेलाचं झाड आपलं आणि बाकीची झाडं जरा वारं आल्यावर झाडं पडली बरं, माती सांडले त्याच्यामधली माती आणून हे करणारे टाकणारे आता. हो कुमार मॅडम, ते लाकडाची फळे आणा ना चिरायला.
हा.
अशा ह्याच्यावर कसं पाठ्यावरती चिरा ना.
ते बघ ते पुढं आलं.
आणते ना.
तिकडं पाठे आहेत दोन, तिथले पाठे घ्यायचं, त्या पाठ्यावर चिरायचं.
इथं आहे ना पाट्या काय देऊ.
हा घ्या घ्या पाठ्या घ्या
ते पाट्या इकडे एका तवीच्या आड पाटी आहे.
घ्या घ्या पाठ्यावर चिरायचं.
पाट्या
आका मग
आणि
केली आंघोळ ही, चहा पाणी झालं.
झाले चहा पाणी झालं, आंघोळ झाली.
मग काय तर.
मस्त मस्त मस्त. तर मी जाऊन येते जरा वरती.
आपलं सकाळचं काम आवरलं, पटापट आवरलं.
मोती चला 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 चला, घरात नाही जायचं बाबा, घरात नाही जायचं. चला वरती, चला वरती, चला वरती. शान आहे ना तू, जे जे करते ना. ह्याला माहिती झाले बरं, वरती चढून जायचं यायचं. काय चाललंय भंडारी? झोप चालली आहे. झाली का आंघोळ? आंघोळ घातली की आमचं बाळ झोपून जातं बघा. काय म्हणते ग माझी सुशीला मावशी? बरी आहे तू?
हो, पण कसा बसलाय
बरी आहे? घसा बसलाय. मंगल मावशी बरी आहे आता? सुशीला मावशी पलीकडचा तिकडचा डोळा लाल झालाय.
हा.
काय म्हणजे काय सांगायचं, तिची अवस्था इतकं बेकार तुम्हाला सांगते. आता इतकी चांगली झाली आहे. डोळ्यामध्ये आहे ना मंगल मावशी, वैशाली ताईला सांग खाली जाऊन की मॅडमनी डोळ्यात सोडायचा ड्रॉप दे म्हटल्यात म्हणा डोळ्याचा. काय म्हणते? हा आजी लोकांचा. हा, झोप इथं झोप. आता बरी आहे का तू?
हो, बरी.
मी कोण आहे?
तुम्ही आई आहे माझी.
आई आहे ना?
हो.
हा, हे कोण आहे तिकडं बसलेले?
भाऊ आहे.
भाऊ आहे तिकडं. ही कोण आहे? ही कोण आहे?
आई.
आई आहे.
आईच म्हणते.
आईच म्हणते. आता चांगली आहेस का पण तू?
आता बरी.
खाल्ल्या का गोळ्या बिस्किट दिल्या ना?
गोळ्या खाल्ल्या. पण काय
फिट येऊन गेल्यावरती स्वतःच्या स्वतःला पण अशी येड्यासारखी करती. कुंभारला तर काल धरू धरू ओढत होती अंगावर, अशी ही करत होती सगळं, म्हणजे काहीच माहिती आठवत पण नाही तिला. तुला नाही आठवत सुशीला मावशी?
काय काय मागं लागलं काय काय मागं लागलं काय माहिती.
आ आता काय महाग लागले आता?
काय कळालंच नाही.
नाही काय नाही, चांगली आहे तू पण. हा झोप झोप. आणि तर ताई काय करताय?
हो. मी आहे बाथरूममध्ये इकडे तुझं.
आंघोळ झाली तुमची?
हो, अंघोळ झाली सगळं.
हरिपाठ वगैरे वाचून झाला व्यवस्थित सगळं?
सगळं हरिपाठ वाचलं सगळं. हो.
कांदे पडलेत बघा ते खाली, तेवढे भर.
हो, ते कांदे ते.
टोपल्यात ठेवा, टोपल्यात ठेवा.
हो, टोपली.
हा ठेवा टोपल्यात. जरा थोडा कडला लाल झालाय डोळा, म्हणून म्हटलं औषध सोडावं डोळ्यात. कसं वाटतंय सुशीला मावशी? आग होते?
बरं ना.
उघड डोळा थोडा. हा उघड झाप करायचं.
दाखवती. हा मग.
हा हा गेलं गेलं. असं पलीकड कर आता. हा हा बास, झाकण लावून ठेव. काय झालं? हा
काय जेवणे नवी सवानवी.
असं नाही म्हणायचं सुशीला मावशी. आल्यावर सगळ्याला जायचंय, कुणाला थांबायचंय?
आता काय ताप द्यायचा तुम्हाला?
आ
तुम्हाला ताप किती द्यायचा?
असं नाही म्हणायचं, असं नाही म्हणायचं. आल्यावर सगळ्याला जायचंय.
जायचं सगळ्याला.
तिथं आपण म्हणलो ना की मला थांबव देवा, तर तो थांबवतो का?
नाही. नाही थांब.
आपण काय म्हणायचं? राम राम राम, विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आणि तर ताई तुम्ही वरती आहात ना, तर तुम्ही लक्ष ठेवा सुशीला मावशीला.
हो. हो. होय होय होय.
हा भंडारींना लक्ष ठेवा, चालतायत.
हां. होय होय.
आता मी जर खाली उतरले ना लगेच भंडारी वरी बसून जातील खुर्चीवर.
हां, बरोबर.
मी तर थांबले थोडे वेळ म्हणून तरी चालतील, नाहीतर काय लगेच.
थांबते. बसते. होय होय.
बघा किती छान चालता येतं भंडारी तुम्हाला.
बघा ना, छान चालतात ते.
मग भंडारींची तब्येत पण खूप ढासळली होती, आत्ता कुठं भंडारी बरे झालेत, छान झालेत.
मग आता बरं झालं. हो.
रोज रोज म्हणजे त्यांना एक आता असं एक हे देते मी.
हां, मग.
छान वाटतं ना दुपारी पिल्यावर? ताकद आली ना शरीरामध्ये? हा मस्त. चला, सगळ्या गोष्टींनी चौकून एकदा घेरलं ना की घेरतं, पण काही नाहीये. हे एक थोडे दिवस असतात आणि हे दिवस निघून जातात. आणि पण आम्ही मस्त आहोत बरं, चांगले आहोत. पाण्याची टंचाई आहे, बाकीच्या गोष्टी आहेत, मेडिकलचा इश्यू आहे ह्यांचा, पण व्यवस्थित आहेत. 4 दिवस येतं दुखणं जातं, पण जरा ते जाताना खूप कठीण होतं, येताना भरकन पटकन येतं. आणि हे वय असं आहे की तुम्हाला कधीही काहीही होऊ शकतं. मी नेहमी सांगते माझ्या व्हिडिओमधून. आणि माणूस काय बाबा पाण्याचा बुडबुडा आहे. आमचे भंडारी बसले बास, एवढंही चालले तर माझ्यासाठी खूप आहे, समाधान वाटलं मला.
हां, बस.
आम्माचं पण तुम्हाला मी दाखवते. हे जे आम्माची नखं आहेत ना, हे नखं, हे आम्माची नखं इतकी खराब झालेली होते, इतके जखमा होत्या ह्या नखांमध्ये.
असं बंद चालते, बंद चालते, बंद. बस. उसले किचरी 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 నల్లవి పచ్చవి తెల్లవి అన్ని కర్రవి.
हा हा ह्या बोटांमध्ये जखमा होत्या आम्माच्या खूप साऱ्या. तर ही जखमा आता नीट झालेल्या आहेत आम्माच्या नखांच्या. आणि आम्माचा अजून एक प्रॉब्लेम आहे, पण ती मी काही नाही सांगू शकत तुम्हाला काय आहे तिला. तर आहे बिचारी, म्हणून मी हिला जास्त खरंच मया करते, कारण खूप वाईट वाटतं मला हिच्याकडे बघून. खरंच काहीतरी आयुष्यामध्ये कुठल्या तरी वळणावर मोडवर आणून सोडतो परमेश्वर, पण जगतायत आपलं निरागसपणे. आयुष्य आहे, किडामुंगी नाही आपण, जगणारच. जेवढं आयुष्य दिले तेवढं शेवटपर्यंत माणूस, मग ते कसंही असो. तर बिचारे घरच्यांच्या आठवणीमध्ये, घरच्यांच्या दुःखामध्ये जगतात माझ्याकडं. त्यांच्या डोळ्यातून दिसतं, हां दिसतं त्यांच्याकडून मला, पण ते बोलून दाखवत नाहीत मला.
काना पळाव. बाबू.
ते पाणी देऊ त्याला.
हा पाणी द्या पहिला.
दे.
चला मोती, आता कसा पळती ते बघा.
अरे
चला मोती, चला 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 चला, पटकन पटकन, चला चला मोती मोती, चलो.
आला बाबा लगेच.
हा चला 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 चला, खाली जायचे आपल्याला.